रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रायगड जिल्ह्यातील ग्रुप ग्रामपंचायत नागाव आणि वन विभागामध्ये ब्लू फ्लॅग प्रमाणपत्रकरिता महत्त्वपूर्ण समंजस करारनामा. वनमंत्री गणेश नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत सामंजस्य करारनामा मान्य. संपूर्ण भारतामध्ये फक्त तेरा समुद्र किनाऱ्याला ब्लू फ्लॅग प्रमाणपत्र. महाराष्ट्रातील पहिली ब्लू फ्लॅग प्रमाणपत्र समुद्र किनाऱ्याकडे ग्रुप ग्रामपंचायत नागावची वाटचाल. वनमंत्री गणेश नाईक यांच्याकडून सरपंच सौ हर्षदा मयेकर यांचे कौतुक. इतर ग्रामपंचायतींना यांचा आदर्श घेण्याचे केले आवाहन. वन विभागाचा या उपक्रमाला संपूर्ण पाठिंबा. उपवनसंरक्षक राहुल पाटील. रायगड जिल्ह्यातील माथेरान येथे आज वनपरिक्षेत्र अधिकारी माथेरान कार्यालयाचे नवीन इमारतीचे उद्घाटन सोहळा संपन्न झाला. ह्या प्रसंगी रायगड जिल्ह्यातील सर्वांगीण विकासाकरिता नागाव ग्रामपंचायत व महाराष्ट्र राज्य वन विभाग यांच्यात नागाव समुद्र किनाऱ्याला ब्लू फ्लॅग मानांकन मिळवून देण्यासाठी एक महत्त्वपूर्ण सामंजस्य करार करण्यात आला. या कराराचे उद्दिष्ट नागाव बीचचा पर्यावरणपूरक आणि जागतिक दर्जाचा पर्यटन स्थळ म्हणून विकास करणे हे आहे. या कार्यक्रमास महाराष्ट्राचे वनमंत्री माननीय नामदार श्री गणेश नाईक प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्या सक्षम या करारावर स्वाक्षऱ्या झाल्या. ह्यावेळी मंत्री नाईक यांनी ग्रुप ग्रामपंचायतीचे सन्माननीय सरपंच सौ हर्षदा निखिल मयेकर यांचे कौतुक करत इतर समुद्र असणाऱ्या ग्रामपंचायतीला याचा आदर्श घेण्याचे आवाहन केले. यावेळी जिल्हा प्रशासन, वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी, पर्यावरणतज्ज्ञ आणि ग्रामपंचायतीचे पदाधिकारीही उपस्थित होते. ब्लू फ्लॅग ही आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता मिळवणारी एक प्रतिष्ठेची सन्मानचिन्ह आहे, जी समुद्रकिनाऱ्याच्या स्वच्छतेसह पर्यावरणीय दर्जा, पायाभूत सुविधा व सुरक्षिततेच्या निकषावर आधारित असते. विशेष म्हणजे संपूर्ण भारतात फक्त तेरा समुद्र किनाऱ्याला ब्लू फ्लॅग प्रमाणपत्र आहे आणि जर नागाव समुद्र किनाऱ्याला हे प्रमाणपत्र प्राप्त झाले देशातील चौदावा आणि महाराष्ट्रात पहिला समुद्रकिनारा ठरणार आहे. ह्यामुळे रायगडच्या शिरपासात मानाचा तुरा रोवून रायगड जिल्ह्याचे महत्त्व अधिक वाढणार आहे. वनमंत्री गणेश नाईक यांनी याप्रसंगी सांगितले, नागाव समुद्र किनाऱ्याचा विकास हा राज्याच्या पर्यटन धोरणाचा एक भाग आहे. ब्लू फ्लॅग प्रमाणपत्र प्राप्त होणे म्हणजे जागतिक दर्जाच्या पर्यावरणपूरक पर्यटनाची दिशा आपल्याकडे येत आहे. नागाव ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ हर्षदा निखिल मयेकर यांनी या उपक्रमाचे स्वागत करत सांगितले की, हा करार आमच्या किनाऱ्याच्या शाश्वत विकासासाठी एक नवे दालन उघडतो. स्थानिक युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील आणि आमचे गाव पर्यटन नकाशावर वेगळ्या ओळखीने उभे राहील. या करारानुसार नागाव बीच परिसरात स्वच्छता, जैवविविधतेचे संरक्षण, सांडपाणी व्यवस्थापन, सुरक्षितता आणि पर्यटकांसाठी आवश्यक सुविधा उभारण्यात येणार आहे. यासाठी ग्रामपंचायत आणि वन विभाग संयुक्तपणे विविध उपक्रम राबवणार आहे. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
ओके.
तर रायगड जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून आज नागाव ग्रामपंचायत आणि वन विभागामध्ये एक सामंजस्याचा करार झालेला आहे, तर काय सांगाल एकंदरीत?
असे जागृत नागरिक, असे सरपंच त्या ठिकाणी समुद्र किनाऱ्यावर होणाऱ्या प्लास्टिक, आपण ग्रामीण भाषेमध्ये त्याला लांग म्हणतात, लांग म्हणजे येणाऱ्या, बरोबर शब्द ना, त्यामध्ये बाटल्या, थर्माकोल, फोम, प्लास्टिक हे सर्व निर्मूलन व्हावं. पालघर जिल्ह्यामध्ये ज्याला पालकमंत्री पद मी स्वीकारल्यानंतर सुंदर पालघर, स्वच्छ पालघर, प्लास्टिक मुक्त पालघर आणि दुर्गंध मुक्त पालघर याकरता मी अभिनव कल्पना दिलेली आहे. प्रत्येक ग्रामपंचायतीचा सरपंच, ग्रामसेवक सगळ्यांनी त्या दिवशी आपापल्या गावामधले प्लास्टिक मुक्त करण्यासाठी एक प्रकारचं वचनबद्ध झालंय आणि भविष्यकाळामध्ये ते पालघर जिल्ह्यामध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये ह्या ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या नाहीशा व्हाव्या अशी आपली इच्छा आहे.
सर, एआयचं जे आज माध्यम केलं, एआयचं आर्टिफिशियल इंटेलिजन्स, नक्की काय करार आहे त्याबद्दल थोडंसं जाणून घेऊ.
असोसिएशन या
हे बघा, बाब अशी की आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही भविष्यकाळची गरज आहे. या अनुषंगानं एकूण वनवा लागू नये यासाठी निश्चित धोरण आखलं जाईल. वनवा लागल्यानंतर ते लवकरात लवकर नियंत्रणात आणण्यासाठी तुझ्या उपाययोजना केल्या जातील आणि हे इंटली आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे कृत्रिम जो बुद्धिमत्तेच्या अनुषंगानं जे पुढचा मार्ग होणार आहे तो देशाच्या सर्व स्तरावर शेतकऱ्यांना, कामगारांना, डिफेन्स, एअरफोर्स म्हणजे नेव्ही, आर्मी या सगळ्यांना जसा उपयोग होणार आहे तसा सर्वसामान्य माणसाचा उपयोग होईल.
कर्जत प्रेस असोसिएशन या क- पत्रकारांच्या संघटनेने आपल्या जिल्ह्याची वनसंपदा अबाधित राहावी म्हणून कुऱ्हाडबंदीचा एक प्रस्ताव सादर केला. पंचावन्न ग्रामपंचायतीपैकी जवळपास दहाहून अधिक ग्रामपंचायतींनी त्याचा ठराव घेतलेला आहे, परंतु हा जो प्रस्ताव
अ, मला सांगायला आनंद वाटतो की अ, ग्रामपंचायतीने ब्लू फ्लॅग सर्टिफिकेशनच्या प्रोसेसमध्ये सहकार्याची अ, मागणी अ, वनविभागाकडे केली होती आणि अ, वनविभागाने तात्काळ ती ॲक्सेप्ट करत अ, अ, ग्रामपंचायतीसोबत, नागाव ग्रामपंचायतीसोबत ब्लू फ्लॅग सर्टिफिकेशनच्या प्रोसेसला सहकार्य करण्याची अ, अ, करण्याबाबतचा एक एम ओ यू आज आपण, म्हणजे सामंजस्य करार आपण अ, माननीय मंत्री महोदयांच्या अ, समोर आज आपण अ, सा साक्षांकित केलेला आहे.
अ, काय एकंदरीत ही योजना आहे आणि कशा प्रकारे याची प्रोसेस असणार आहे?
ब्लू फ्लॅग सर्टिफिकेशन हे अ, हे आपल्याला त्याचे जे तेहतीस क्रायटेरिया आहेत ते पार केल्यानंतर आपल्याला मिळतात आणि ते मेनली स्वच्छता, त्यानंतर कचरा व्यवस्थापन, पर्यटकांची आणि समुद्र किनाऱ्याची सेफ्टी अशा काही आणि पाण्याची <clears throat> quality अशा म्हणजे हेड मुद्द्यांवरती ह्याचे पॉइंट्स आहेत ब्लू फ्लॅगचे. भारतामध्ये आत्तापर्यंत एकूण तेरा समुद्र किनाऱ्यांना ब्लू फ्लॅग सर्टिफिकेशन मिळालेलं आहे आणि जर आपल्याला हे सर्टिफिकेट यावर्षीचं जर यावर्षी जर आपण जे अप्लाय करत आहोत ते मिळालं तर भारतामधली ही आपली चौ चौदावी ग्रामपंचायत असेल आणि महाराष्ट्रातली पहिली पहिला समुद्र किनारा असेल आणि ग्रामपंचायत सुद्धा की ज्यांना हे ब्लू फ्लॅग सर्टिफिकेट मिळेल.
आतापर्यंत आपल्याला कोणाकोणाचे योगदान मिळालेलं आहे आणि कुठल्या कुठल्या सर्टिफिकेशनमधनं आपण पास झालेला आहात?
आत्तापर्यंत नागाव ग्रामपंचायत ही I S O certified आहे. त्यानंतर समुद्र किनाऱ्यासाठी आपण जे ब्लू फ्लॅग सर्टिफिकेशनसाठी जे हे केलेलं आहे, अप्लाय केलेलं आहे, तर त्यातून त्यातून आपल्याला काय प्रश्न होता, तेहतीस पैकी सी याच्यामध्ये क्रायटेरिया एक एक क्रायटेरिया असं नाही, आपल्याला तेहतीसच्या तेहतीस क्रायटेरियामध्ये आपल्याला बसावं लागतं. त्याच्यामध्ये जे वॉटर क्वालिटी हे जे एक हेड क्रायटेरिया आहे की तुमचं पाणी पोहण्यासाठी पर्यटकांना सुरक्षित आहे की नाही, तर त्याच्यामध्ये नागावच्या पाण्याची जी टेस्टिंग केली जाते त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कंटॅमिनेशन आढळून आलेलं नाही आहे, त्याच्यामुळे आपलं पाणी सेफ आहे. सो याच्यातलं जे हेड क्रायटेरिया आहे तो आपण म्हणजे त्याच्यामध्ये आपण बसत आहोत. त्यानंतर त्यासाठी त्यानंतर याच्यामध्ये लागणारं स्वच्छता आणि ओला कचरा, सुका कचरा म्हणजे घनकचरा व्यवस्थापन या सगळ्या गोष्टींमध्ये आपण खूप म्हणजे पंचायतीमार्फत खूप कष्ट घेत आहोत आणि आपण चांगलं काम करीत आहोत. त्यानंतर बीच स्वच्छतेसाठी आता नागाव समुद्र किनारा हा जवळजवळ साडेपाच ते सहा किलोमीटरचा स्ट्रेट स्ट्रेच म्हणजे एकदम सरळ समुद्र किनारा आणि टचवूड पण आतापर्यंत कुठलेही बुडण्याचे किंवा असं म्हणजे एकदम सुरक्षित समुद्र किनारा म्हणून आपला समुद्र किनारा ओळखला जातो. तर या व्यतिरिक्त जे म्हणजे हे हेड क्रायटेरिया झाले, या व्यतिरिक्त जे इन्फॉर्मेशन आणि या सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यावर आम्ही काम करीत आहोत आणि आमचा प्रयत्न राहील की महाराष्ट्रातली महाराष्ट्रातली पहिली ग्रामपंचायत म्हणजे महाराष्ट्रातला पहिलं समुद्र किनाऱ्याचं ब्लू फ्लॅग सर्टिफिकेशन मिळवण्याचा मान आहे तो आम्ही आमच्याकडे आणण्यासाठी खूप प्रयत्न करत आहोत.